shree swami samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर कुंभ राशीच्या व्यक्तींना पंधरा मार्च ते चोवीस एप्रिल हे दिवस कसे जाणार आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कुंभ राशीला गेल्या काही काळात खूप पीडा त्रास सहन करावा लागला आहे, कारण शनीची साडेसाती तसेच शनी अस्त होणे या अनेक गोष्टींमुळे तुमचे जीवन बरेच विस्कळीत झालेले होते. प्रत्येक कामात अडचणी येणे, प्रत्येक क्षेत्रात अपयश येणे, कामात खूप आर्थिक अडचणी येणे अशा बऱ्याच समस्या समोर आल्या असतील. त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास सहन करावा लागला असेल, पण आता तुमच्या या सर्व समस्या दूर होतील. त्यामुळे तुम्हाला असाधारण यश, सफलता मिळणार आहे. कारण शनी पुन्हा उदयास येतील, बुध शुक्राची युती बनेल, लक्ष्मी नारायण योग, शुक्र मंगळाची युती असे बरेच शुभयोग, राजयोग तुमच्या राशीत पंधरा मार्च ते चोवीस एप्रिल या दरम्यान बनणार आहे. त्यामुळे तुमच्या सर्व समस्या लवकर संपतील. सोबतच काही अशुभ योगही तयार होत आहे, पण शुभ योगांचा जास्त प्रभाव तुमच्या राशीवर दिसून येणार आहे. शनी उदयास आल्यानंतर तुम्हाला विदेशी लाभ भरपूर मिळतील. जसं की जर तुम्ही विदेशी कंपनीत कामाला असाल तर तुम्हाला पदोन्नती मिळू शकते, विदेशी जाण्याचे योग जुळून येतील. तसेच तुमच्या आरोग्यात चांगली सुधारणा होईल, तुमचे अडकलेले पैसे लवकर परत मिळतील. नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर या काळामध्ये तुमच्यासाठी उत्तम काळ हा व्यवसायासाठी राहील. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ होऊ शकतो किंवा वडोलिपा वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. तुम्हाला पैशाबाबत पूर्ण लाभ मिळेल. नोकरी नसणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. तसेच नोकरदारांना वरिष्ठांकडून कौतुक ऐकायला मिळेल. तसेच तुमच्या कुटुंबातील मतभेद दूर होतील. कुटुंबात प्रेमळ वातावरण राहील. तुमच्या वैवाहिक जीवनात ही तुम्हाला मतभेद दूर होऊन पती पत्नीमध्ये मधुरता वाढेल. तुमचे वैवाहिक जीवन सुखी आनंदी असेल.
पंधरा मार्च ते पंचवीस एप्रिल या काळात तुम्ही नामकरण, कानटोचणी, उपनयन, विवाह तसेच कोणतेही कार्य किंवा पूजापाठ करू नयेत. पण जी घरातील देवाची नियमित पूजा असते ती तुम्ही करू शकता. कुंभ राशीच्या व्यक्तींना आपल्या जीवनातील संघर्ष कमी व्हावा म्हणून काही उपाय करावेत, जसे की सकाळी लवकर उठून आंघोळ करून तांब्याच्या भांड्यात किंवा लोट्यात पाणी घेऊन त्यामध्ये चंदन, तांदूळ व फूल घालून त्या पाण्याने सूर्याला अर्घ द्यावे. तसेच जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र जपावा. तसेच तीळ, वस्त्र व धान्य यांचे दान करावे. पिवळ्या वस्तू दान कराव्यात. तसेच गाईला चारा खाऊ घालावा. गुरुवारचा उपवास करावा. तसेच ओम ग्रा ग्री ग्रो सहा गुरवे न नमः या मंत्राचा नियमित जप करावा. या सर्व उपायामुळे तुम्हाला अडचणीतून मार्ग सापडतील, तुमच्या समस्या काही प्रमाणात कमी होतील व तुम्हाला शुभ फळ मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth.